मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन यांच्या प्रचारादरम्यान आयोजित केलेल्या सभेत काँग्रेससह राहुल गांधींवर हल्लाबोल केला. राहुल गांधी म्हणतात गरिबी हटाव म्हणतात, मग गेल्या साठ वर्षात का गरिबी हटली नाही हा काँग्रेसचा जुमला होता. आतापर्यंत वर्षाला बहात्तर हजार देतो म्हणाले आहेत, आता ते कुठून देणार याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. मोदींनी गेल्या पाच वर्षात अर्थव्यवस्था चांगली केली आहे, त्यातून हे आयजींच्या जीवावर बायजी उधार होत आहेत. तर काँग्रेसवाले जाहीरनाम्यात जम्मू काश्मीरमधून सेना काढू म्हणतात, मग हा जाहीरनामा जैश ए मोहम्मदसाठी आहे का असा सवालही मुख्यमंत्र्यांनी केलाय.
नवीन नवीन जुमले सुरू झाले. म्हणाले आम्हाला निवडून द्या, गरीबाला बहात्तर हजार रुपये देऊ. अरे कोणाला देणार आहे, कधी देणार आहे, किती देणार आहे, कुठून देणार आहे, काही सांगितलं नाही. पत्रकारांनी विचारलं, राहुलजी सांगा, तुम्ही म्हणता बहात्तर हजार रुपये देऊ, सांगा कुठनं देणार आहात? काही उत्तरच देऊ शकले नाही. स्क्रिप्ट वाचली होती, त्यात याचं उत्तरच नव्हतं, त्यामुळे देता आलं नाही. बाजूला चिदंबरम होते. चिदंबरम यांना विचारलं, हो चिदंबरम, तुम्ही देशाचे अर्थमंत्री होतात, तुमचे नेते म्हणतात बहात्तर हजार रुपये देऊ, नेमकं कोणाला देणार आहे आणि हा पैसा आणणार कुठनं तुम्ही सांगा. चिदंबरम म्हणाले, हे हे काय गेल्या दोन तीन वर्षात देशाच्या तिजोरीत पैसा येतोय, पुढच्या दोन तीन वर्षात येणार आहे, तो आला की आम्ही देऊन टाकू. अरे वा रे वा, आयजीच्या जीवावर बायजी उदार. म्हणजे मोदीजींनी काळ्या पैशावर कारवाई करायची, देशाच्या तिजोरीत पैसे आणायचे आणि यांनी सांगायचं पैसे येतात आता आम्ही वाटून टाकू. माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये उद्याला ही परिस्थिती आपल्याला पाहायची आहे का की पाकड्यांनी घुसायचं, आमच्या सैनिकांच्या छाताड्यावर बंदूक चालवायची, आमचे सैनिक शहीद करायचे आणि आमच्या सैनिकांनी त्या ठिकाणी पिस्तूल उचलायचं नाही, गन उचलायची नाही, बंदूक उचलायची नाही, कारण त्यांचे अधिकार काढलेले आहेत. बंधू भगिनींनो, माझा या ठिकाणी काँग्रेस पार्टीला सवाल आहे, तुम्ही कोणाकरता जाहीरनामा तयार करताय? अरे या भारताचा जाहीरनामा आहे का जैश ए मोहम्मदचा जाहीरनामा आहे, हे एकदा आम्हाला या ठिकाणी समजलं पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.